शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे सोयाबीन पीक आहे, कापूस पीक आहे, तुमच्याकडे फळबाग देखील आहे आणि तुमच्याकडे मिरची, टोमॅटो, वांगी, झेंडू, कोबी, फ्लावर कोणतंही पीक आहे तर ह्या पिकांमधील एकरी खर्च पस्तीस हजार रुपये वाचवणारं पारसमणीचं हे जबरदस्त कोळपणी यंत्र हे मी माझ्या आता स्वतः सोयाबीन पिकामध्ये चालवत आहे आणि सोयाबीन पिकामधील जे गवत आहे तर हे काढण्याचं काम करत आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच लक्षात घ्या, होतंय काय की तण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला तणनाशक फवारणी करावी लागते, याचा खर्च जास्त आणि प्लस हे जर आपल्या पिकावर उडत असेल तर आपल्या पिकाचं नुकसान होत असतं. मग आणि अजून एक तुम्हाला माहिती सांगायची झाली तर मजूर ही आपल्याला परवडत नाही, कारण एका मजुराचा दिवसाला पाचशे रुपये खर्च आणि जर बाई तुम्ही घेत असाल मजुरासाठी तर तुम्हाला तीनशे रुपये द्यावे लागतात. मग हा एकरी खर्च झाला किती आणि तीन महिन्याचं आपलं पीक मिनिमम पस्तीस ते चाळीस हजार रुपये आपले हे मजुरांकरवी जातात, तरीही शेतातलं तण निघत नाही. मग त्यासाठीच घरच्या घरी आपण जर हे पारसमणी ॲग्रोटेकने बनवलेलं कोळपणी यंत्र मागवलं तर किती फायदा होणार आहे आणि तेही स्वस्तात मस्त कमी खर्चातलं. आता माझ्या शेतात सोयाबीन पीक आहे, माझ्या शेतात शेवगा देखील आहे म्हणजे फळबाग आहे, मिरची टोमॅटो देखील आहे आणि अशा पिकांमधील जी अंतर आहे मधली तर यामधील तणांचा नायनाट करण्यासाठी हे जबरदस्त कोळपणी यंत्र म्हणू शकतो. आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर शेतकऱ्याला का करणं गरजेचं आहे तर पारसमणी ॲग्रोटेकने दाखवून दिलेला आहे. तर हे मशीन आहे तरी कसं किंवा हे कोळपणी यंत्र आहे तरी कसं, तर याला दिलेला आहे ड्रम. लक्षात घ्या, आपण इतर कोळपणी यंत्रामध्ये काय करत होतो, पेट्रोल टाकायचो, डिझेल टाकायचो, मग ते चालवायचो, पण त्याला चाका असायची. याला ड्रम दिलेला आहे, कोणत्याही प्रकारचा खडा माती यामध्ये गुंतणार नाही, गाळामध्ये तर अजिबात गुंतत नाही. त्याचबरोबर याची खासियत तुम्हाला सांगायची झाली तर पाहू शकताय इथं दिलेली आहे आपल्याला फास. तर ही फास का दिलेली आहे तर लक्षात घ्या, सोयाबीनचं अंतर, फळबागेतलं अंतर आणि मिरची टोमॅटोतलं अंतर हे एकसारखं नसतं. तर ह्या अंतरानुसार सहा इंचापासून तर अठरा इंचापर्यंत हे तीन ब्लेड, तीन फास यामध्ये आपल्याला दिलेले आहेत. हे खोलायला देखील अतिशय सोप्या पद्धतीचं आहे आणि ऍडजस्ट करायला देखील अतिशय सोप्या पद्धतीचं आहे. अशा पद्धतीची धारदार ही जी काय ब्लेड तर यामध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हा ड्रमही अशा पद्धतीने आहे, तर याला क्वार्टर पिनचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून खासियत सांगायची झाली तर काही शेतकरी मका पीक येणाऱ्या काळात करणार आहे, मका पिकाला सरी फोडावं लागते किंवा उसाला देखील सरी फोडावं लागते. तर आपल्याला काय करायचं, इथं रेझर आहे तर हा आपल्याला दिलेला आहे, रेझर देखील आपण ऍडजस्ट करू शकतो. अशा पद्धतीचा हा रेझर यामध्ये दिलेला आहे आणि रेझर नाही आपण बगाही मारू शकतो आणि खत देखील टाकून लगेच मागच्या मागे गाडू शकतो, ते देखील ह्या फासेच्या साहाय्याने. पुढे रेझर चालवायचा आहे, खत टाकायचंय, फास मागून चालवा, खत एकजीव होणार आहे, तुमच्या पिकाला लागू पडणार आहे.
त्याचबरोबर अजून एक खासियत सांगायची झाली तर वजनाला अतिशय हलकं असं हे पारसमणीचं हे कोळपणी यंत्र, power weeder, hand power weeder असं देखील आपण म्हणू शकतो किंवा हँड विडर हे देखील आपण म्हणू शकतो, कारण याला आहे नो मेंटेनन्स, मेंटेनन्स फ्री असं हे कोळपणी यंत्र आहे. आता खासियत सांगायची झाली, लहान मुलं, बाई देखील याला, महिला वर्ग देखील सहजरित्या चालू शकतो, लहान मुलं चालू शकतात आणि गडी माणूस देखील सहजासहजी चालू शकतो. म्हणजे एक एकराची कोळपणी तुम्ही दिवसाला करत असाल, तुम्हाला मजुरांकरवी जास्त पैसे लागत असेल तर मी म्हणतो दोन दिवस लागू द्या आपल्याला घरच्या घरी, घरच्या घरी आपण हे चालू शकतो. विशेष म्हणजे याची हाईट ऍडजस्ट देखील करू शकतो. एखाद्याची उंची जास्त, एखाद्याची उंची कमी असते, तर त्यासाठी इथं आपल्याला काय दिलं आहे, तीन स्टेप दिलेले आहेत, यामध्ये आपण ऍडजस्ट करू शकतो आणि आपल्या कमरेपर्यंत याची हाईट ऍडजस्ट करू शकतो. ज्याची हाईट कमी, याची हाईट जास्त आहे, त्या पद्धतीने आपण हे मशीन यंत्र कोळपणी यंत्र चालू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सध्याच्या घडीला या आधुनिक शेतीच्या काळामध्ये भरपूर शेतकऱ्यांना काय होतं की मजूर मिळत नाही, मजुरांची टंचाई देखील आहे. बरं, मजूर मिळाले तर पाचशे रुपये दिवसाला द्यावे लागतात. एखादी महिला वर्ग ज्याला आता मजुरी करणार आहे त्या जर मिळाल्या तर तीनशे रुपये प्रत्येकाला द्यावं लागतात. मग तीन महिन्याचं हे सरासरी पीक आणि तीन महिन्यामध्ये भरपूर सारी गवत जास्त प्रमाणे आपल्या शेतामध्ये होतात. मग यावर पर्याय कसा करावा? तणनाशक फवारा तो पिकावर जाते, पिकाचं नुकसान होतंय आणि मजुरी द्यायला जावं तर जास्त मजुरी द्यावी लागते. मग त्यासाठीच एकरी खर्च पस्तीस हजार रुपयाची बचत आणि घरच्या घरी मागवा हे स्वस्तात मस्त पारसमणी ॲग्रोटेकने बनवलेलं कोळपणी यंत्र हँड विडर. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, आज तुम्हाला हे मशीन घ्यायचं असल्यास, कोळपणी यंत्र घ्यायचं असल्यास कसं घ्याल? ॲग्रोटेक जे काय पारसमणी ॲग्रोटेक यांचा मी नंबर दिलेला आहे, त्यावर अवश्य फोन करायचा आहे आणि आजच्या आज मागितल्याशिवाय राहायचं नाही. पारसमणी ॲग्रोटेकचं कोळपणी यंत्र, no maintenance, no petrol, no diesel आणि नो मेंटेनन्स असा जबरदस्त स्वस्तात मस्त वजनाला हलकं फुलकं हे कोळपणी यंत्र.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काही काळामध्ये आपण दोन तीन दिवसांनी व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामध्ये खत पेरणीचं जुगाड हे देखील पारसमणी ॲग्रोटेकने आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. म्हणजे कसं शेताची आंतरमशागतही होणार आहे आणि त्यामध्ये आपण खत देखील पेरणी करणार आहोत. अशा पद्धतीचं जबरदस्त खत पेरणी यंत्र हे देखील पारसमणी लवकरच आपल्या सेवेत घेऊन येणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं आहे, कारण शेतकऱ्याचा कमी खर्चात जास्त फायदा असा होणार आहे.
माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. अजून देखील milind_bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर नक्की सबस्क्राईब करायचे, समोर घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही देखील आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करा आणि आजच्या आजच घरी मागवायला विसरू नका. No maintenance, no petrol, no diesel आणि कमी स्वस्तात मस्त असणारं कोळपणी यंत्र पारसमणी ॲग्रो टेकचं. धन्यवाद. जय जवान, जय किसान.